kunal kamra यांनी Eknath Shinde यांच्यावर गाणं बनवलं आणि त्यानंतर शिंदेच्या गटाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या स्टुडिओची तोडफोड केली आणि त्यानंतर आता Aaditya Thackeray यांची प्रतिक्रिया आली आहे की शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना खरंच असं वाटत आहे का Eknath Shinde हेच चोर आहेत, हेच गद्दार आहेत, त्यामुळेच त्यांना कुठेतरी मिरची लागली आणि त्यांनी kunal kamra यांचं स्टुडिओ फोडलं. Eknath Shinde याचा अर्थ असं होतोय की त्यांच्या कार्यकर्त्यांना पण माहिती आहे की Eknath Shinde गद्दार आहेत, चोर आहेत आणि त्यांनी पक्ष चोरला आहे वगैरे वगैरे. याशिवाय काल Eknath Shinde आणि Aaditya Thackeray मुंबईमध्ये एक बैठक होती विधान भवनात मुंबईच्या रस्त्यासंदर्भात, त्यामध्ये आमने सामने आले, पण त्या ठिकाणी Aaditya Thackeray हे एकनाथ शिंदेकड खूप टशनमध्ये बघत होते, रागात बघत होते, परंतु Eknath Shinde यांनी त्यांच्याकडे बघितलंच नाही. कदाचित Eknath Shinde त्यांच्या नजरेला नजर लावू शकले नाही Aaditya Thackeray यांच्या, कारण ते गद्दार आहेत, अशी ही प्रतिक्रिया सोशल मीडियावर येत आहेत. तर मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला, Eknath Shinde हे खरंच गद्दार आहेत की ते खुद्दार आहेत? कमेंट करा.